सगळ्यांसाठी इकडे चहा ठेवलेला होता. तुम्ही म्हणशाल की ताई आज तुम्ही शेगडी चेंज केली आहे, तर काय झालं होतं की जी गॅसचं सिलेंडर असतं ना तर ते बसतच नव्हतं, तर ह्याच गॅसचं रेग्युलेटर त्या टाकीला बसत होतं, म्हणून मग ही शेगडी लावलेली होती वरती.
हाय हॅलो गुड मॉर्निंग. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आत्ता मस्त सकाळी सकाळी घरातले सगळे कामं आवरले, साडेनऊ वाजले. तर मी चालले सुवर्णताईंकडं, तर त्यांच्या घरी पित्र आहे ना, तर मी चालले आता आवरल्यानंतर. तर जायला थोडासा उशीरच झाला आहे आणि आपली अंशू पण मस्त रेडी झाली आहे. तर हे बघा अंशूनी पण छान मस्त आंघोळ वगैरे केली, मेकअप झाला आहे. चला निघतोय आता, कपडे वगैरे धुत तर कपडे वगैरे धुतले, आता निघतोय. सँडल घाल. आई तुम्ही नंतर येताय ना? चला
मम्मी थांब ना दोन मिनिट.
हाय कर सगळ्यांना, गुड मॉर्निंग.
Good morning.
चला गेट लावते मी. हा चल, बरं वाटलं का?
वाटलं वाटलं.
लसूण सोलते आज, काम करताय.
सर्दी बिर्दी तसंच आहे अजून ते काही जातच नाही.
हा का, साक्षी पण आली. अण्णा दादांनी काय आणलंय राहुल दादानी? हा
बापरे, एवढी मोठी, एवढी मोठी अंशुला,
काय मला का नाही का?
अंशू मला नाही का लय जोडलं याने गाडी अशी जोरात तू तुला हे केली ना काय
तर त्या दिवशी राहुल दादा गागला होता का अंशूला, म्हणून घाबरत होते अंशू. हा आज येतच नव्हती.
हम्म. हो, तू काय केलं माहितीये का? ते पुढचं फिरवलं का मग तुम्ही दोघं आपटले असते, मग लागला असतं दोघांना पण, म्हणून तो गागला ओरडला.
साक्षी ना इकडे आळूच्या वड्या गरम करत होती. काय का?
हो करते.
खोबरं ते परतलं. सांडशे का गं खाली?
आमच्या पोळ्या वगैरे झाल्या होत्या आणि त्यानंतर साक्षी ना चाणक्या तळत होती. मी चाणक्या लाटून दिल्या होत्या आणि ती मस्त तळत होती. इकडे वडे पण तळायचे बाकी होते अजून आमचे. इकडे ताईंची मस्त खीर, बाकीचा सगळा स्वयंपाक रेडी झालेला होता. तर आता साक्षी वडे टाकत होती आणि मी ना तळत होते एक साईडला. तर व्हिडिओ घ्यायला कोणी नव्हतं, त्यामुळे मग जास्त काही व्हिडिओ शूट केला नाही, कारण की ताई पण कामामध्ये होत्या, त्यामुळे मग थोडं थोडंच घेतलं आहे. आणि इकडे छान असे कुरकुरीत वडे तयार झालेले होते, मस्त क्रिस्पी क्रिस्पी. त्यानंतर इकडे सगळे माणसं जेवण करायला बसलेली होती. तर ह्या छोट्या छोट्या मुली पण बसलेल्या होत्या. तर इकडे ना ताईंनी फोटो वगैरेला नैवेद्य वगैरे दाखवलेला होता आणि त्यानंतर आम्ही पण जेवण करायला बसलो सगळेजण. तर स्वयंपाक खूप छान झालेला होता, मस्त झालेला होता सगळा स्वयंपाक. आणि अंशूर ना जेवण नव्हती करत, ती तिने कॅडबरी खाऊनच पोट भरवलं होतं, त्यामुळे ती काही जेवत नव्हती. तिला आहे ना वरण भातच आवडतो, पण वरण भात पण तिने काही जास्त खाल्ला नाही. जेवणं झाली, मग आमचं सगळं काम आवरलं, भांडे वगैरे. आणि त्यानंतर आहे ना मग आम्ही सगळेजण मस्त गप्पा मारत बसलो होतो. मिस्टरांच्या आणि राहुलच्या मस्त गप्पा चाललेल्या होत्या. आता लवकरच सीझन येईल ना, तर त्याच्याविषयीच गप्पा चाललेल्या होत्या, म्हणजे चकली पापडचा. आणि त्यानंतर घरी गेलो आम्ही. घरी गेल्यानंतर आहे ना पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे मिस्टरांना पॉपकॉर्न खाऊशी वाटलेले होते, तर सगळ्यांसाठी पॉपकॉर्न केले. त्यानंतर मग हॉस्पिटलला गेले चार वाजता भाऊसाठी चहा घेऊन. तर त्याचा मस्त आराम चाललेला होता. मग मम्मीने आणि भाऊने दोघांनीही चहा घेतला, तर त्याला आज डिस्चार्ज भेटणार होता आणि चा म्हणजे सहा एक वाजता. आणि त्यानंतर अजून आमच्या पुढच्या गल्लीतले जे गणपती बाप्पा होते त्यांचं काही विसर्जन झालेलं नव्हतं, तर त्यांचं विसर्जन होतं आज. तर सगळे मस्त मंडळाची मुले इकडे जमलेली होती, डी जे वगैरे लावलेला होता आणि आरती चाललेली होती. तर मी आरतीला गेलेली होती. तर बाप्पांचा चेहरा आहे ना तुम्ही बघा निघताना आहे ना असं वेगळंच, म्हणजे एकदम असा वेगळा वाटतो, थोडेसे नाराज असंच वाटतं. म्हणजे आपण ज्या दृष्टिकोनाने त्यांच्याकडे बघू तसं आपल्याला वाटतं. तर मला तर वाटत होता चेहरा असा थोडासा वेगळा वाटत होता. प्रत्येक वेळी मी जेव्हा येता जाताना बघायची ना तर त्याच्यापेक्षा जरा काही वेगळा चेहरा होता बाप्पांचा. अंशू आणि मी ना गेलेले होते बाप्पांच्या आरतीसाठी. तर जवळच एक घरापाशी म मंडळ असताना तर तिथेच आम्ही गेलेलो होतो.
पुढच्या वर्षी
लवकर या.
आरती वगैरे झाली, नंतर सगळ्या मंडळाच्या मुलांनी प्रसाद आणलेला होता, तर सगळ्यांना प्रसाद वाटला. आणि त्यानंतर म्हणजे गल्ली एकदम सुनी सुनी होणार होती, कारण की बाप्पा खूप जास्त दिवस आमच्या इथे थांबलेले होते, त्यामुळे एकदम सगळ्यांनाच असं भरून आल्यासारखं होत होतं बाप्पा जाताना. तर मुलांना तर खूप जास्त होतं, कारण की मुलं चोवीस तास मंडळात असायची त्यामुळे. आणि त्यानंतर घरी आले तर घरी ना आईंनी छान असे दिवे बनवले होते कणकीचे. तर त्या दिवशी ताईंनी मला कमेंट करून विचारलं होतं की ताई हे कणकीचे दिवे का क म्हणजे लावतात असं. तर पाच दिवे जे होते ते आईंना मंदिरात न्यायचे होते. आणि इथे बघा दारात मी दिवा लावला आहे, तर तो दिवा होता ना, तर तो मी ना म्हणजे आपलं सरसोचं तेल म्हणजे मोहरीचं तेल म्हणतात ना, तर त्याचा लावलेला होता. इकडे तुपाचं निरंजन नव्हतं, तर तुपाचा आज दिवाच लावलेला होता मी कणकेचा मंदिरामध्ये पण. आणि तर ते दिव्यांचं असं आहे की आपण आहे ना तो माठाजवळ दिवा त्या दिवशी मला किचनवर दिवा त्या माठाजवळ का लावता असं विचारलं होतं. तर आम्ही ते पाणी पित नाही, तर काय करायचे, आपल्याकडे छोटी घागर वगैरे असेल ना, तर पित्तरपाट्याच्या दिवसांमध्ये म्हणजे जे पंधरा दिवस असताना, तर त्या पंधरा दिवसांमध्ये ती घागर तिथे भरून ठेवायची आणि त्या घागरीला रोज मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा. तर मी तुम्हाला ते तेल पण दाखवेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तर त्या तेलाचा दिवा लावायचा आणि तो पंधरा दिवस सकाळ संध्याकाळ लावायचा. तर आणि ते घागरीतलं पाणी असताना ते रोज आपल्या घरात अंगणात शिंपडायचं. आणि इकडे ना आता बेलाचा दिवा पण लावलेला होता. त्याने काय होतं की तो दिवा तिथे जर लावला घागरीपाशी तर आपल्या घरातला पितृदोष जर काही असला तर तो कमी होतो आणि आपल्या पितृंना शांती भेटते. त्यामुळे हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की तुमच्या घरामध्ये फरक जाणवेल. आणि घागरीतलं पाणी ना पुढे आपल्या दाराच्या पुढे अंगणात नक्की शिंप शिंपडायचं. आणि आजचा शनिवारचा दिवस खूप महत्त्वाचा होता, त्यामुळे मग इथे सगळीकडे आम्ही दिवे लावलेले होते, बेलाच्या झाडाकडे, तुळशीकडे असे सगळीकडे कणकीचे दिवे करून लावलेले होते. बाकीचे दिवे तुपात होते, फक्त दारातला दिवा मोहरीच्या तेलामध्ये होता आणि त्याला चार वाती ठेवलेल्या होत्या. तर घागरीपाशी जो दिवा ठेवू ना त्याला सिंगल वात लावायची आहे, सिंगल वातचाच तो दिवा लावायचा आहे, डबल वात काही टाकायची नाही आहे त्याला. हा काय?
सुक्या पानपुऱ्या आहे ना, त्याला ब- ब- त्याच्या चार सुक्या पानपुऱ्या दिल्या ना, त्याच्यातली अंशून एक घेतली, मी एक घेतली आणि त्याला दोन.
हा हा
त्याचं असं म्हणणं होतं का सुकी पानपुरी तुम्ही खायचीच नेहमीच खाणार.
बापरे, गणपती बुडवायला गेले आणि एवढा पराक्रम करून आले. काय झालं बाळा, असं नाही करायचं. तू दोन प्लेट खाल्ल्या
मी एकच प्लेट खाल्ली, अंशूने एकच प्लेट खाल्ली, त्याला दोन प्लेट खाऊ घातल्या.
पप्पा जाऊ दे, मी उद्या परत नेल तुला पाणीपुरी खायला. हा
नाही भाऊ, आता तो तुझ्याच वाट्याला राहू दे, मा वाट्याला मा पोर बरं येड्या. एक प्लेट मध्ये समाधान मानलं आणि मा- मला म्हणे पप्पा जाऊ द्या झालं माझं चला. त्याला दोन प्लेट खाऊ घालून पण तो नाही, एक प्लेट मध्ये समाधान झालं.
बापरे.
आपली समाधान आहे हाडाहाडी.
माझा माझा शिवदादा आज चिडलाय बघा, मला पण हात नाही लावून देते. हा रडतोय.
बरं त्याला काय म्हणलो, भाऊ आपण परत उद्या येऊ पाणीपुऱ्या खायला, जाऊ दे आता थोड्या बस काय.
बरं जाऊ दे ना आता.
नव्हती.
झोपून उठली का? गणपती कसं बुडवलं गणपती बाप्पांना?
दोरी.
दोरीनी
दाखवू.
नको दाखवू, बघितलं मी पप्पांच्या फोनमध्ये.
मला पाहिजे.
हम्म चला. तर शिवदादा आहे ना आज थोडा चिडलेलाच होता. त्यानंतर मग आम्ही स्वयंपाकाला लागलो. तर आज साधा खिचडी भात म्हणजे हिरव्या मिरचीचा मसाले भात करायचा होता. तर तो आज आई करणार होत्या. मी त्यांना सगळी तयारी करून दिलेली होती. तर इकडे मस्त आईंनी लसूण छान असा कुटून फोडणीला दिलेला होता. काही दळण्यासाठी पण घेतलेलं होतं. मी तुम्हाला ताटात ज्या वस्तू दाखवल्या त्या आम्ही मिक्सरमध्ये छान अशा बारीक करून दिलेल्या होत्या आईंना. तर आई आहे ना आज आईंच्या हातचा मसाले भात सगळ्यांना खायचा होता. आईंच्या हातचा मसाले भात आहे ना सिम्पल असतो पण छान असतो टेस्टला. मग आईच करत होत्या, मी फक्त त्यांच्या हाताखाली मदत करत होते. काही दळून वगैरे देण्यात, लसूण सोलून देण्यासाठी एवढं हाताखाली मी त्यांच्या मदत करत होते. बाकीची सगळं तेच करत होत्या. तर छान अशी इकडे ना हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, आलं असं सगळं वाटून घेतलेलं होतं, खोबरं, आणि त्यानंतर ते छान असं तेलामध्ये परतून दिलं होतं. तर पहिले आपण काय करतो, कांदा टाकतो. तर आई तसं नाही करते. आई आहे ना पहिले मसाला सगळा फोडणी देऊन हे करून घेता आणि त्यानंतर मग कांदा टाकतात. तर छान असा कांदा पर परतून घेता परत एकदा. तर तुम्हाला पुढे दिसेल की कांद्याला तेल सुटेपर्यंत पर म्हणजे परतून घेता आणि त्यानंतर मग आपलं बाकीचा बटाटे वगैरे टाकतात. तर आईंना आहे ना मसाले भाताला जास्त मटेरियल नाही आवडत. म्हणजे आपण उसळ भरपूर काही घालतो ना, टमाटी वगैरे, तर ते आईंना असं काही आवडत नाही. आईंना सिम्पलच भात आवडतो, फक्त कांदा, बटाटा आणि शेंगदाणे एवढंच टाकून भात आवडतो. तर तशा पद्धतीत आई भात करत होत्या आज छान असा. आणि इकडे ना मस्त आता आईंनी छान अशी फोडणी पण दिलेली होती. आईंची फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर मी छान असे तांदूळ धुवून टाकले आणि त्यानंतर कुकरला शिट्टी लावली. तर शिट्टी लावताना काय करायचं आहे आपल्याला की जी शिट्टी असते ना तर तिच्यावर एक थेंब तेल सोडून घ्यायचं आहे. म्हणजे कुकरमधला जो भात वगैरे असतो ना त्याचं पाणी वगैरे बाहेर येत नाही. त्यामुळे तर तुम्ही नक्की करून बघा.
म्हणजे कुकरच्या शिट्टीमध्ये ना एक म्हणजे असं थेंबरच तेल सोडायचं आहे. तर तुम्हाला दिसेल मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. तर चला भात मस्त रेडी होणार होता आता आपला. तर आजचा व्हिडिओ आहे ना इथेच संपवते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
गॅस थोडा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.